IVF तंत्राच्या माध्यमातून स्त्रीला गर्भधारणा होते ही तर माहिती सगळ्यांनाच आहे. मात्र आधुनिक विज्ञानाची कमाल ही की प्राण्यांवरती सुद्धा हा प्रयोग केला जाऊ शकतो आणि त्यातून योग्य तो जीव जन्माला घातला जाऊ शकतो. हे जर तुम्हाला सांगितलं तुम्हाला खरंच विश्वास बसणार नाहीये, मात्र हे खरं आहे. पाहूया त्याच संदर्भातला आमचा हा खास रिपोर्ट.
दृश्यात दिसणारी जर्शी आणि होस्टन गायीची ही दोन वासरं तुम्हाला इतर गायींसारखीच वाटत असतील, मात्र ही वासरं खूप खास आहेत, कारण त्यांचा जन्म IT IVF या आधुनिक तंत्रज्ञानानं झालाय. ही किमया साधली आहे पिंपरी चिंचवडच्या ताथवडेमधल्या महाराष्ट्र पशुधन विकास महामंडळानं. या महामंडळात गायींची दूध देण्याची क्षमता, त्याचबरोबर त्यांचं आरोग्य व्यवस्थित राहणारी नवीन जात निर्माण करण्यासंबंधी संशोधन केलं जातं. त्याचाच भाग म्हणून ब्राझीलमधल्या उच्च जातीच्या बैलाचे शुक्राणू आणि भारतातील जास्त दूध देणाऱ्या आणि निरोगी गायीच्या बीजापासून गर्भ तयार केला जातो आणि तो गर्भ इतर गायींच्या गर्भाशयात सोडला जातो. त्यामुळे एखाद्या साध्या आणि कमी दूध देणाऱ्या गायीकडूनही जास्त दूध देणाऱ्या निरोगी वासराचा जन्म होतो. यासाठी उच्च दर्जाचे शुक्राणू आणि बीज निवडलं जातं. याचा प्रयोग विविध जातींच्या गायीवर केला जातो.
अशा गायांपासून आपण स्त्रीबीज त्यांचे काढून घेऊन त्यांच्या स्त्रीबीजापासून त्यांचे जे काही स्त्रीबीज आहेत प्रयोगशाळेमध्ये प्रोसेस केले जातात, त्यांना आपण फर्टिलाइज केलं जातं. जे उच्च वंशावळीचं सिमेन असतं, म्हणजे ज्या वळूच्या आईची कॅपॅसिटी सुद्धा जास्त दूध देण्याची आहे, त्याच्यामध्ये रोगप्रतिकारशक्ती जास्त आहे, फॅट प्रोटीन पर्सेंटेज जास्त आहे, असे वळू सुद्धा सिलेक्ट केले जातात. आणि त्या दोघांच्या मिलपापासून आपण भ्रूण, त्याला आपण एम्ब्रियो म्हणतो, ते प्रयोगशाळेत तयार केले जातात. आणि ते जे काय तयार झालेले भ्रूण आहेत ते आपण ज्या शेतकऱ्याच्या गायी असतील, ज्या कमी दूध देणाऱ्या कॅपॅसिटी किंवा आपल्या फार्मवरच्या ज्या गायी आहेत त्यांच्यामध्ये हे गर्भ आपण प्रत्यारोपित करतो आणि त्याच्यापासून वासराची आपण पैदास करतो.
या प्रयोगशाळेतून आतापर्यंत जवळपास 60 गर्भ तयार करण्यात आलेत. अनेक शेतकऱ्यांनी या सुविधेचा लाभही घेतलाय. तुम्हालाही तुमच्या गायीच्या गर्भात जास्त दूध देणाऱ्या नवीन जातीचं वासरू हवं असेल तर 24,000 रुपयात तुम्ही हा गर्भ तुमच्या गायीच्या गर्भाशयात वाढवू शकता.
तर राज्य शासनाने निर्णय घेऊन प्रत्येक विभागामध्ये ही एक प्रयोगशाळा स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याचं काम प्रगतीपथावर आहे. तर याच्या अंतर्गत आपण सध्या जे काही शासनाने ठरवून दिलेलं आहे त्याच्यानुसार शेतकऱ्याची गाई ह्या एम्ब्रियोच्या माध्यमातून आपल्याला गर्भधारणा करून द्यायची असेल तर त्याला शासनाने 24,000 रुपये एवढी अमाऊंट ठेवलेली आहे. 24,000 रुपये त्याची गाई कन्फर्म गाभण करून दिली जाते.
पुण्यातल्या या यशस्वी प्रयोगानंतर राज्य सरकारनं 8 विभागात अशा प्रयोगशाळा तयार करण्याचा निर्णय घेतलाय. तसंच लवकरच शेतकऱ्याच्या दारापर्यंत ही सुविधा पोहोचवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
तर भविष्यात आपला मानस आहे का ही जी सेवा आहे ही प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या दारापर्यंत पोहोचवण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. त्या अनुषंगाने काही प्रस्ताव देखील आपण पाठवले आहे, तर भविष्यात हे मार्गी लागणार आहे.
शेतकऱ्याला शेतीबरोबरच आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी चांगलं पशुधन आवश्यक असतं. आधुनिक पद्धतीनं दूध उत्पन्न वाढीसाठी आणि निरोगी गायीकरता सुरू असलेलं हे संशोधन नक्कीच फायद्याचं ठरणार आहे.
IVF तंत्रज्ञानाचा वापर करत गायीचे दुधाची क्षमता त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठीचा हा प्रयोग यशस्वी होताना दिसत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घ्यावा अशीच अपेक्षा या ठिकाणाहून केली जात आहे. Kailaspuri, Zee media, Pimpri Chinchwad.
Zee 24 Taas.